नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. प्लेनचं टेक ऑफ अन् क्रॅश, त्या आठ मिनिटांत काय काय घडलं? पायलटला मिळाला केवळ एक मिनिट. गुजरातच्या अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघातानं देश हादरला आहे. अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनला निघालेल्या विमानाला उड्डाणानंतर अवघ्या सहा मिनिटांत अपघात झाला. या विमानात दोनशे बेचाळीस जण होते. त्यापैकी बारा क्रू मेंबर होते. विमान अपघाताची भीषणता पाहता मृतांचा आकडा मोठा असण्याची भीती वर्तवली जात आहे. कारण टेक ऑफ केलेल्या विमानात मोठा इंधन साठा असतो. आठ मिनिटांत काय काय घडलं असेल? एअर इंडिया बोईंगच्या सातशे सत्याऐंशी ड्रीमलायनर आकारानं मोठं विमान आहे. अपघातग्रस्त विमान अकरा वर्ष जुनं आहे. गुरुवारी दीड वाजता विमानानं उड्डाण केलं. सॅटेलाईट इमेजनुसार एक वाजून अडोतीस मिनिटांनी विमान धावपट्टीच्या शेवटच्या भागात होतं. टेक ऑफ नंतरच्या काही मिनिटांत समुद्रसपाटीपासून सहाशे पंचवीस फुटावर होतं. यानंतर विमानाशी असलेला संपर्क तुटला. विमानतळ समुद्रसपाटीपासून दोनशे फूट उंचीवर आहे. याचा अर्थ विमान विमानतळापासून चारशे फूट उंचावर होतं. टेक ऑफ नंतर विमानाची सिग्नल यंत्रणा ॲक्टिव्ह होती. एक वाजून चाळीस मिनिटांनी विमान कोसळलं. चारशे फूट प्रति मिनिट वेगानं विमान खाली कोसळत होतं. त्यामुळे पायलटकडे काहीही करण्यासाठी अवघा एक मिनिट होता. इतक्या कमी कालावधीत विमानाचा अपघात टाळण्याची शक्यता अतिशय कमी होती. तज्ज्ञांच्या माहितीनुसार विमान समुद्रसपाटीपासून सहाशे पंचवीस फूट उंचीवर होतं. विमान पस्तीस हजार फूट उंचीवर असतं तर क्रू मेंबर्सना स्थिती सांभाळण्यासाठी अधिक वेळ मिळाला असता. त्यामुळे अनेकांचे जीव वाचले असते. पण अपघात टेक ऑफ नंतर अवघ्या काही मिनिटांत झाल्यानं ते कमी उंचीवर होतं. त्यामुळे पायलटकडे दुर्घटना टाळण्यासाठी अत्यंत कमी वेळ होता. लोड फॅक्टरमुळे मिस कॅल्क्युलेशन झाल्यानं दुर्घटना घडली असावी, असा अंदाज उड्डाणतज्ज्ञ डॉक्टर वंदना सिंग यांनी वर्तवला. लँडिंग गिअर नीट बंद झाला नाही, कारण एक चाक इमारतीत अडकलेलं दिसत आहे. याचा अर्थ संतुलनात निर्माण झालेल्या समस्येमुळे हा अपघात झाला, असं सिंग यांनी सांगितलं. या विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आपण सहभागी होऊया. धन्यवाद. Thanks for watching.